चला आज आपण वर्षभर टिकणारी मसाला कैरी तयार करूया. कैरी आधी मी धुवून पुसून घेते. कैरीचा आपण आधी देठ काढून घेऊया. चीक असतो इथे, अशी काढून घ्यायचं. कैरी सोलून घेते मी आधी. कैरी आपले सोलून झाले, आपण कापून घेऊया. गावठी कैरी घेतली ताजी एकदम, पांढरी शुभ्र आहे आतून. वर्षभर काय आपली कैरी टिकणार नाही, लगेच संपून जाईल, कारण सर्वांनाच आवडते चटपटीत कैरी खायला. सुकवायला जागा असेल तर जास्त आपण करू शकतो. आता तीन कैऱ्या घेतल्यात. आपण कैरीचे असे काप करून घेऊया. आपण कैरीच्या छान उभ्या फोडी करून घेतल्यात, पातळ केल्यात मी सुकण्यासाठी, लवकर सुकतील. एक चमचा काळा मीठ घालूया. काळ्या मीठ आणि कैरीला चटपटीत चव येते आपल्याला. एक चमचा आपला साधा मीठ रोजचं जेवणाचं. अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते. एक चमचा लाल तिखट घालूया. तर आपल्याला दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर नाही, मी आपली रोजची जेवणाची आहे ती वाटून घेतले. या दिवसात आपल्याला पिठी साखर भेटत नाही. कैरी म्हटलं का सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आणि आपण एकत्र करून घेऊया. मसाला लावूया कैरीला व्यवस्थित सर्व. तिखट कमी वाटतंय, आणखीन थोडं अर्धा चमचा तिखट वाढवते मी. आपल्या आवडीनुसार तिखट मीठ आपल्याला हवं तसं टाकू शकतो, कमी जास्त केलं तरी चालेल. कैरी बघून मुलं लगेचच खायला मागणार आहेत, खूप दिवस काय टिकणार नाही आहे. एवढी सुकवून घेऊया, मग परत आणखीन बनवूया आपण. आपल्याला अजून आमसुलं बनवायचे आहेत, पावसाळ्यामध्ये लागतात मच्छीच्या कालवणाला वगैरे आपल्याला सुक्या मच्छीसाठी. ऊन पण पाहिजे, मध्ये मध्ये आभाळ येते तर ऊन येत नाही. आपण काही पदार्थ सुकवायला घेतला तर सुकत नाही आपला, पापड किंवा काही करायचे असेल तर. तर दोन मिनटं आपण असंच ठेवूया, म्हणजे याच्यामध्ये सर्व साखर मीठ मसाले मुरतील. जास्त वेळ नाही ठेवायचं आपल्याला, नाही तर कैरीला पाणी सुटेल. दोनच मिनटं ठेवणार आहोत. आता आपण काय करूया, अशी एक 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 कैरीची फोड लावायची आहे, एकत्र नाही ठेवायच्या, नाही तर पाणी सुटेल. थोडासा जागा ठेवायचा मध्ये. दोन दिवस लागतील आपल्याला कैरी सुकवायला, एवढं ऊन काय कडक नाही आहे. आपल्याला वाळवण्याचे पदार्थ म्हटलं का ऊन लागतं कडक. ह्या दिवसात जरा आभाळ येते. अशा मी कैऱ्या सर्व लावून घेते. आपल्याला आणखीन एक ताट लागेल, त्याच्यामध्ये राहिलेल्या कैऱ्या लावून घेऊया आपण. तर बघू आपल्याला एक दोन दिवसात सुकतात की आणखीन ठेवायला लागणार आहे. त्याला आपण आणखीन एक परात घेऊन लावून घेते मी सर्व कैऱ्या. आपण मसाला कैरी बनवली होती, सुकून झाले एकदम चांगलं. काही वाळवण्याचा पदार्थ असेल तर चांगला सुकवून घ्यायचा, नाही तर मग बुरशी येते त्याला. कैरी तोडून बघूया, असे लगेच मोडायला पाहिजे, नाही तर मग बुरशी येणार नाही. एकदम छान आपली चटपटीत कैरी बनवून तयार आहे. या प्रकारे आपण काही वाळवून सुकवून ठेवू शकतो. तर आपण एका पिशवीमध्ये चांगलं भरून घेऊया. कैरी मी एका पिशवीमध्ये भरले, हवा जाऊन द्यायची नाही. आपण कशामध्ये पण भरू शकतो, डब्यामध्ये ठेवा, बरणीमध्ये ठेवा, एकच करा की त्याला हवा नाही लागली पाहिजे. अशा प्रकारे ठेवायचे आणि मग आपल्याला वाटलं कधी का खायची, लहान मुलांना देऊ शकतो, कारण जास्त आंबट नाही आहे कैरी. आपल्याला असेच वाळवण्याचे वेगळे वेगळे पदार्थ बघायचे असतील तर मी बनवून दाखवेन. मला कमेंट्स करा आणि तुम्हाला काय पापड किंवा काय बघायचं असेल ते सांगा, नक्कीच बनवेल. आपल्याकडे गावावरून काय काय वस्तू आल्यात बघूया. गावावरून आपल्याला महाबळेश्वरवरून वांगे आलेत, ह्याला वेल वांगे म्हणतात. भाजीसाठी असा क बारीक काटे असलेला फणस घ्यायचा. कधी पण बरक्या फणसाची भाजी बनवायची म्हणजे मोकळी होते. कापा फणस घ्यायचा नाही, तो वातड असतो. आणखीन आपल्याला महाबळेश्वरचे खारे चणे आले. महाबळेश्वरचे काळे चणे दिसायला असतात, चवीला खूप छान असतात. आम्ही गेलो कधी पण का खूप सारे घेऊन येतो. आणखीन आपल्याकडे कैऱ्या आणि फणसाच्या बिया आलेल्या आहेत. हे तांदळाचं पीठ आहे आपल्याला पापड बनवण्यासाठी. गावी जागा असते तर वहिनीने आपल्याला धुवून तांदूळ सुकवून पीठ बनवून पाठवलेलं आहे. पण ऊन पण चांगलं पडलं की आपण पापड बनवूया. ही हळद आहे आपल्या महाबळेश्वरची. महाबळेश्वरच्या खाली बिरवाडी म्हणून गाव आहे, तिथे आमचे पाहुणे राहतात, तिथून आले. ही हळद आपल्याला गावावरून आले. महाबळेश्वरच्या खाली बिरवाडी म्हणून गाव आहे, तिथे आमचे पाहुणे राहतात, त्यांनी हळद पाठवले. एक किलो हळद आपल्याला वर्षभर पुरते. व्यवस्थित डब्यात भरून ठेवायची, हवा जाऊन द्यायची नाही. मी इथून हळद घेत नाही. आपल्याकडे छान घरी तयार करून कोकम सरबत पाठवलं आहे आपल्यासाठी वहिनीने. तो आपण उद्या किंवा परवा बनवूया.